मागील बारा वर्षांपासून सुरू असलेल्या चंद्रपूर जिल्हा सत्र न्यायालयाने सुनावणीत दिनांक एकोणतीस नोव्हेंबरला न्यायाधीश मुटाळ यांनी निकाल दिला व सर्वांची निर्दोष सुटका केली. दोन हजार चौदा रोजी दाताळे येथील म्हाडा कॉलनीच्या खुल्या जागेवर बुद्धमूर्ती व पंचशील ध्वज स्थापन करण्यात आलेला होता. या प्रकरणावरून मोठा वाद निर्माण झाला व म्हाडाने रामनगर पोलीस ठाणे येथे जमावावरती पोलिसांकडून लाठी चार्ज देखील करण्यात आला आणि एकूण अठरा लोकांवरती रामनगर पोलिसांनी शांतता भंग करणे व पोलिसांच्या कामात अडथळा करण्याच्या कारणास्तव त्यांच्यावरती गुन्हे नोंदविण्यात आले. यामध्ये भंते अनिरुद्ध, इंजिनियर तथागत पेटकर, देशक खोब्रागडे, नगरसेवक अनिल रामटेके, राजू झोडे, अशोक घोटेकर, माया वणकर, अशोक लोणारे यांच्यासह आदींना आरोपी करण्यात आले होते. या प्रकरणात न्यायालयामध्ये अठरा आरोपी करण्यात आलेल्या लोकांच्या वतीने वरिष्ठ वकील राजू सागोरे आणि वकील जगदीश खोब्रागडे यांनी भक्कमपणे आरोपींची बाजू मांडली. आजच्या निकालाने सर्व अठरा आरोपींना दिलासा मिळालेला असून सर्वांनी न्यायालयाच्या निर्णयाचे स्वागत केले.